जळगावच्या ॲक्सॉन ब्रेन हॉस्पिटल येथे डॉक्टर निलेश किनगे आणि त्यांच्या टीमने मेंदूतील रक्तवाहिनीच्या गुंतागुंतीच्या यशस्वीरित्या शस्त्रक्रिया करून भुसावळ तालुक्यातील आचेगाव येथील गृहिणी अलका रवींद्र भोळे यांना जीवनदान दिले आहे. अलका रवींद्र भोळे यांना गेल्या एका महिन्यापासून डाव्या डोळ्याची पापणी होऊन दिसायला त्रास होत होता. त्यांनी अनेक डॉक्टरांचा सल्ला घेतला, परंतु त्यांच्या आजाराचे अचूक निदान होऊ शकले नाही. अखेरीस त्यांना ॲक्सॉन ब्रेन हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले. तपासणीदरम्यान त्यांच्या डोक्यातील रक्तवाहिन्यांचा असामान्य फुगा फुटून रक्तस्राव झाल्याचे गंभीर निदान झाले. डॉक्टर निलेश किनगे यांनी तत्काळ मेंदूची अंजिओग्राफी केली, ज्यामध्ये डोक्याच्या डाव्या धमनीत मोठा फुगा असल्याचे स्पष्ट झाले. या फुग्याची मान मोठी असल्याने डॉक्टर किनगे यांनी फ्लो डायव्हर्टर स्टेंट टाकण्याचा निर्णय घेतला. यासाठी त्यांनी सिल्कविस्टा हा ब्लास्ट कंपनीचा मेड इन जर्मनी स्टेंट वापरून फुगा पूर्णपणे बंद केला. यासाठी त्यांना भूलतज्ञ डॉक्टर विनोद किनगे, रेडिओलॉजिस्ट डॉक्टर वैजयंती किनगे, न्यूरोसर्जन डॉक्टर संजीव हुजूरबाजार यांचे सहकार्य लाभले. अशा प्रकारच्या गुंतागुंतीच्या मेंदूच्या शस्त्रक्रिया पूर्वी पुणे, मुंबईसारख्या महानगरांमध्येच शक्य होत्या. मात्र गेल्या 10 वर्षांपासून जळगावातील ॲक्सॉन ब्रेन हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून मेंदू संबंधित आजारांचे अचूक निदान आणि यशस्वी उपचार होत असल्याचे डॉक्टर किनगे यांनी सांगितले.
नमस्कार, मी डॉक्टर निलेश किनगे. मी इंटरव्हेन्शन न्यूरोलॉजिस्ट, ॲक्झॉन ब्रेन हॉस्पिटल, जळगाव येथे कार्यरत आहे. आपल्याकडे आज अलका रवींद्र भोळे या 60 वर्षाच्या गृहिणी आहे. आचेगाव, तालुका भुसावळ इथे राहणारे आहेत. त्यांना एक महिन्याआधी अचानक त्यांचा डावा डोळा बंद झाला. त्यांना दिसायला प्रॉब्लेम होऊन गेला आणि त्यांना चालताना दिसायला प्रॉब्लेम झाला. तर त्यांनी दोन तीन दवाखान्यात दाखवले, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे योग्य निदान होऊ नाही शकले. मग एक महिन्यानंतर आमच्याकडे आले. आम्ही त्यांचा मेंदूच्या धमनीमध्ये झालेला फुगा, अन्युरिझम ज्याला म्हणतात, असे निदान केले. त्या पुढील DSA, मेंदूची अँजिओग्राफी ही तपासणी करण्यात आली. त्याच्यामध्ये लेफ्ट पीकॉम अन्युरिझम, लार्ज अन्युरिझम असं आलं, बायलोब अन्युरिझम असं आलं, डायग्नोसिस निदान झालं. तर त्याला वेगवेगळे ऑप्शन असतं. एक तर ऑपरेशन, कवटी ओपन करून ऑपरेशन करणे हा एक ऑप्शन असते किंवा एक नवीन ऑपरेशन असतं की इंटरव्हेन्शन न्यूरोलॉजीचा प्रमाण. त्यामध्ये मानेच्या धमनीतून तार टाकून मेंदूपर्यंत पोचतात आणि तिथे जी जी फुगा झालेला आहे तिथे फ्लो डायव्हर्टर नावाचा स्टेंट टाकून त्याला आपण तो क्लोज करतो. बेसिकली त्या अन्युरिझममधून जो रक्तपुरवठा येणार आहे तो डायव्हर्ट करून आपण तो त्या अन्युरिझम फुगा जो फुटून फुगण्याचा धोका आहे तो बंद केला आणि पेशंटला त्यामुळे चांगला फरक पडला आहे. पेशंट पूर्णपणे रिकवर झालेला आहे. ही शस्त्रक्रिया अतिशय महाग आणि किचकट असते. पुणे, मुंबईसारख्या शहरातच होते, पण आता सध्या जळगावमध्ये पण ही उपलब्ध झालेली आहे. तरी रुग्णांनी याचा फायदा घ्यावा.
डॉक्टरांना माझे खूप आभार आहे आणि असेच काम करते रहना चाहिए.
खूप प्रगति करो.
क्या हुआ था आपको?
मेरा डोळा बंद हुआ था.
फिर?
एक महीना मैंने ट्रीटमेंट किया, लेकिन कुछ फर्क नहीं पड़ा. फिर इधर आए तभी पता चला, तो डॉक्टर ने सक्सेसफुल मेरी विजिट किया, कार्य किया और सर्जरी करके सब कुछ अच्छा हो गया.